नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण KaalBhairavAshtami ही केव्हा आहे, म्हणजेच कालभैरव जयंती ही केव्हा आहे, त्याचे काय महत्त्व आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बघा, KaalBhairavAshtami दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी बारा नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. आता कालभैरव अष्टमीचा म्हणजेच कालभैरवाचा जय जन्म या दिवशी बारा वाजेला झाला होता, त्याच्यामुळे आपल्याला दिवसभर या दिवशी कालभैरव जयंतीची पूजा करायची आहे, मंदिरामध्ये जायचे आहे. बघा, जे तुमच्या जवळपास जे मंदिर असेल त्या मंदिरात तुम्ही मंदिरामध्ये जायचं आहे आणि कालभैरवाची पूजा आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. आणि बघा, हे शंकर भगवान शंकराचेच एक उग्र रूप आहे कालभैरवाचे आणि याला कालाष्टमी असेही म्हणतात. बघा, प्रत्येक घरामध्ये म्हणजे जिथे घर म्हटलं की तेथे काही ना काही अडचणी, काही ना काही अशा व्यक्ती असतात की ज्या घरामध्ये एकतरी व्यक्ती अशी असते की जी वेगळे मनांच्या विरुद्ध सगळ्यांच्या वागत असते आणि तिच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होत असतो. आणि बघा, काहीही सवय असू शकते आणि काही मुले असतात ते जे आईवडिलांचं ऐकत नाही किंवा काही असेल, कोणी कोणाचे पती असेल तर ते समजा दारू पिणे किंवा काही वाईट बोलणं, घरामध्ये किरकिरी करणं, हे असं चालू असतं. बघा, काही ना काही जा काही ना काही कारणावरून किरकिरी या करतच असतात. काही तर मुले पण असे असतात की आईवडिलांना भरपूर त्रास देतात आणि काही व आईवडीलही असे असतात की जे काही वडील असे असतात की कधी घरामध्ये त्रास देतात. बघा, कधी बायकाही अशा असतात. असं काही नाही की जे प्रत्येक वेळेस माणसंच असतात की किंवा बायकाच असतात, कोणी ना कोणी घरामधील असं असतं की ज्यांचा त्रास हा सगळ्यांना होत असतो. ती विचित्र व्यक्ती वा विचित्रपणे वागत असते आणि त्यांना बऱ्याच वेळेस असं कळत नाही. किंवा आपल्याला कर्जाच्या समस्या असतात, काही अडचणी असतात, शैक्षणिक अडचणी असतात आणि मुलं अभ्यासाच्या बाबतीत कधी ऐकत नसतील किंवा कशाच्या बाबतीत ऐकत नसेल किंवा बघा कोणी घरातील व्यक्ती करती धरती असेल ती मनाच्या विरुद्ध वागत असेल, काही कर्ज काढून बसलेली असेल किंवा काही ना काही म्हणा अडचणी ह्या येतच असतात. तर अशा वेळेस आपल्याला काही कळत नाही की मैत्रिणींनो की काय करायचं अशा वेळेस. तर अशा वेळेस बघा की अशा ज्या मनाविरुद्ध वागणाऱ्या किंवा समाजाला किंवा घरातील व्यक्तीला त्रास देणाऱ्या ज्या व्यक्ती असतात यांना कालभैरव हे ठिकाणावर आण आणणारी देवता आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की ह्या देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. कधी कधी बघा आपल्याला भरपूर अडचणींचा सामना करतो करावा लागतो, ती व्यक्ती काही केले ऐकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तर कालभैरवांची आपल्याला पूजा करायची आहे. तर ह्या दिवशी जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला जवळचं कालभैरव भैरवाचं जर मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टक त्या दिवशी तिथे म्हणायचं आहे. अकरा वेळेस आपल्याला कालभैरव अष्टक या दिवशी म्हणायचे आहे. आणि कालभैरव असे देव आहे देवता आहे की जे ह्या सर्व व्यक्तींना, अशा विचित्र वागणाऱ्या व्यक्तींना ठिकाणावर आणणारी व्यक्ती आहे, त्यांना त्यांची सजा देणारी, त्यांना मूळ स्वरूपात आणणारी देवता आहे. म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची आहे.
आणि ह्या सेवा ह्या दिवशी आपल्याला न चुकता करायच्या आहे. कारण की बघा, आपल्याला कळत न कळत ज्या व्यक्तीला जरी कळत नसले तरी त्या व्यक्तीकडून आपल्याला इतर व्यक्तींना भरपूर प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतो. त्यांच्या विचित्रपणांचा आपल्याला त्रास हा होतच असतो, परंतु ते त्यांना कळत नसतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की ही देवता त्यांना त्यांची विचित्र जो स्वभाव असतो त्या स्वभावामध्ये फरक पडणारी असते, त्यांना त्यांच्या मूळ स्वभावात बदल करणारी असते, चांगला स्वभाव त्यांचं परिवर्तन करणारे असते, त्यांना त्यांचे जे त्यांचा विचित्र स्वभाव आहे तो स्वभाव बदलणारी असते. म्हणून आपल्याला ह्या देवतेचा आपल्याला सेवा करायची आहे. आणि काय करायचं आहे की मंदिरात जायचं आहे. आता कालभैरवाचं मंदिर जर तुमच्या आसपास असेल तर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, तेथे नैवेद्य घेऊन जायचं आहे. आता नैवेद्य हा कोणता प्रकारचा न्यायचा आहे तर बघा, बाजरीची भाकरी, त्यावरती एक कांदा, लिंबाची फोड आणि वांग्याचं भरीत किंवा भाजी, हा नैवेद्य आपल्याला कालभैरवाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे आणि तेथे आपल्याला अर्पण करायचा आहे. तो आपला नैवेद्य त्यांना म्हणून हा ठेवायचा आहे. आणि कालभैरवाष्टक हे आपल्याला वाचायचंच आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकामध्ये हे कालभैरवाष्टक दिलेलं आहे आणि ते आपल्याला पठण करायचं आहे. बघून आपल्याला म्हणायचं आहे, काही हरकत नाही. जरी आपल्याला म्हणता येत नसेल तर बघा, साधं आपल्याला मोबाईलमध्ये लावून द्यायचं आहे आणि आपल्याला ते अकरा वेळेस ऐकायचं आहे आणि आपण हात जोडून बसायचं आहे आणि त्या अष्टक आपल्याला त्या मंदिरामध्ये का होत नाही ऐकायचं आहे. जर मंदिर आपलं कालभैरवाचं मंदिर जर आपल्या जवळ नसेल तर मग अशा वेळेस आपण काय करायचं, कुणाची सेवा करायची, कारण आपल्याला तर त्रासापासून सुटका तर करायचीच आहे. मग आपल्याला अशा वेळेस काय करायचं आहे तर आपल्याला बघा, आता शिवाचंच एक रूप म्हणून आपण कालभैरवाचं आपण म्हटलेलं आहे. तर आपल्याला अशा वेळेस काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये बघा शिवलिंग असतंच, महादेवाची पिंड असते आणि आपल्याला जवळसुद्धा आपल्याला महादेवाचं मंदिर असतं, तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला तेथे हे कालभैरव अष्टक वाचायचं आहे आणि म्हणायचं. तुम्हाला पाठ असेल तर म्हणा, नाहीतर बघून म्हणा, नाहीतर मोबाईलमध्ये लावून देवाला हात जोडून बसा आणि तिथे ऐका तुम्ही. आणि नाहीतर आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड असते, तेथे आपल्याला ऐकायचं आहे, तेथे आपण हा नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि आपल्याला जवळच्या मंदिरामध्ये आणखी काय घेऊन जायचं आहे, नारळ आणि खडीसाखरही तुम्ही नेऊ शकता किंवा घरामध्येही ते अर्पण करू शकता आणि प्रसाद म्हणून तो ग्रहण करू शकता. आणि घरामध्येही आपण हा नैवेद्य दाखवू शकतो आणि दाखवायचा आहे. जर आपल्याला कालभैरवाचं मंदिर नसेल तर काहीही चिंता करण्याचं कारण नाही, आपण घरामध्ये महादेवाच्या पिंडीवरतीही ती सेवा करू शकतो आणि जवळच्या महादेवाच्या मंदिरातही आपण ती सेवा करू शकतो. कारण की बघा, कालभैरव हे कालभैरव, भय आणि रव म्हणजेच भयापासून सुटका करणारे, रक्षण करणारे. म्हणजे आपल्याला जी भीती असते, अशा व्यक्तींबद्दल आपल्याला भीती वाटत असते, ती भीती हे देव आपल्याला काढून घेणारे कालभैरव आहे. म्हणून त्यांच्या नावातच हे भय आणि रव आहे, म्हणून भयापासून मुक्त करणारी देवता असा त्याचा अर्थ होतो. आणि आपल्याला आपली जी भीती आहे, ज्या व्यक्तींबद्दल आपल्याला भीती वाटत आहे, ज्या व्यक्तींचा आपल्याला त्रास होत आहे, अशा व्यक्तींसाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि त्या व्यक्तीनेही ती पूजा केली पाहिजे आणि त्यांना तुम्ही मंदिरात घेऊन जा पण आणि त्यांना कालभैरव अष्टक म्हणायला लावा किंवा ऐकायला लावा. पण बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आता मुलं असतात ते ऐकत नाही, किंवा नवरा असेल तो ऐकत नाही, किंवा घरातील कोणती व्यक्ती असेल ती ऐकत नाही आणि मंदिरामध्ये येत नसते. आणि बऱ्याच वेळेस तर मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याला प्रश्न पडतो की हां, त्या व्यक्तीनेच ती सेवा केली तर त्याचा जास्त प्रमाणामध्ये फायदा होतो आणि जास्त प्रमाणामध्ये त्याचा आपल्याला स्वभावामध्ये फरक पडतो. परंतु आता ती व्यक्ती जर असेल, आली तर बरी, नाही आलं तर काय करायचं, कारण बऱ्याच वेळेस अशा व्यक्ती तर ह्या मंदिरामध्ये येतच नाही. मग अशा वेळेस आता सेवा कोणी करायची, तर घरातील कोणतीही व्यक्ती असेल, बघा जर मुलांचा त्रास असेल तर आई वडीलही ह्या सेवा करू शकतात, जर पतीचा त्रास असेल तर बायको आणि मुलंही ह्या सेवा करू शकतात, कोणाचाही त्रास असेल तर घरातील इतर व्यक्ती ती सेवा करू शकते. की जायचं आहे मंदिरामध्ये, हा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कालभैरव अष्टक आपण म्हणायचे आहे. नसल म्हणता येत तर आपण ते कालभैरव अष्टक आपल्याला ऐकायचे आहे बघा. आणि काय करायचे आहे, घरातील ती व्यक्ती जर ऐकत नसेल तर काय करायचं आहे, आपण आपल्या मोबाईलमध्ये ती सरळ काल कालभैरव अष्टक आपल्याला लावून द्यायचं आहे. त्या व्यक्तीच्या बघा कानावरती आपोआप ते मंत्र पडणार आहे आणि ते मंत्र पडले आणि तिला कळतसुद्धा नाही, कळू म्हणायचं काहीच नाही, आपण सरळ ते मोबाईलमध्ये कालभैरव अष्टक मंत्र आपल्याला लावून द्यायचं आहे. कालभैरव अष्टकम आपल्याला लावून दिलं की त्या व्यक्तीच्या बरोबर ते कानावर पडतं आणि आपण म्हणायचं आहे की मला ऐकायचं आहे आणि ती व्यक्तीच्या पण ते कानावर पडतं, त्याच्यामुळे आपोआपच त्याच्या स्वभावामध्ये फरक पडतोच पडतो. ही अशी आपल्याला आयडिया वापरायची आहे मैत्रिणींनो. आणि आपल्याला करायचं आहे की ती व्यक्ती जरी मंदिरात येत नसेल तरी आपल्याला काय, घरामध्ये मोबाईलवरती जरी आपलं काम होतं, घरामध्ये मोबाईलवरती जर ते मंत्र आपण कालभैरव अष्टकम लावून दिलं तर त्या व्यक्तीच्या पण कानावर पडतं, आपणही ऐकतो आणि आपलं कामही होतं. आणि कालभैरव बघा त्यांच्या स्वभावामध्ये नक्की फरक पा दिसून आपल्याला येतो. त्याच्यामुळं आपल्याला कालभैरव अष्ट अष्टकम हे ऐकायचंच आहे. आणि तुम्हाला जर म्हणायचं असेल तर तुम्ही घरातही ती सेवा करू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरव अष्टकम दिलेले आहे, तेही आपण म्हणू शकतो, स्वतः पठण करू शकतो. जर पठण करता येत नसेल तर मोबाईलमध्ये लावून द्या, त्या व्यक्तीच्याही कानावर पडेल, आपल्याही कानावर पडेल. आणि आपला जो उद्देश आहे की त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये आपल्याला फरक जाणवला पाहिजे, दिसला पाहिजे, आपल्याला घरामध्ये शांतता पाहिजे.
त्याच्यामुळं आपल्याला हे से हे करायचंच आहे, हे प्रयोग आपल्याला हा करायचाच आहे. आणि बघा याने काय होतं तर घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि शांतता निर्माण होते. त्याच्यामुळे हे आपल्याला हे कालभैरव जी जयंती आलेली आहे त्याला ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि मंदिर असेल तर अतिउत्तम, त्या मंदिरामध्ये आणि ती व्यक्ती जर मंदिरात येत असेल तर मंदिरामध्ये येत असेल तर अतिउत्तम, तर आपल्याला ही सेवा, आणि जर नसेल येत तर आपण त्यांच्यातर्फे ही सेवा कोणत्याही व्यक्तीने आपल्याला करायची आहे. आणि त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये आपल्याला फरक जर दिसायलाच पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर बघा तुम्हाला आणि आपल्याला ही सेवा आपण न चुकता बारा नोव्हेंबर वार बुधवार रोजी आपण सर्व मिळून ही सेवा करूयात. कालभैरवाच्या मंदिरात जाऊ काल, पण न चुकता आपल्याला ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.